नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या सहा मे श्री वाघेश्वरी श्री नवलाई केसरी भव्य दिव्य ओपन bailgadasharyat मैदान विसापूर येथे संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी शंभर टक्के आपल्याला दिसतील. या मैदानात प्रथम क्रमांक तुम्ही बघताय नेकलेस आहे, तर द्वितीय क्रमांक चैन आणि लास्ट क्रमांक पर्यंत मित्रांनो सोन्याचंच बक्षीस आहे. त्याच्यामुळे या मैदानात देखील रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला दिसतील. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पी थ्री लाईव्हवरती. मित्रांनो, कोरेगाव हिंदकेसरी मैदान आत्ताच संपन्न झालं. त्याच्यानंतर मित्रांनो हे एक भव्य दिव्य मैदान आपल्या भेटीस येतं आहे उद्या. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. नक्कीच टॉपच्या गाड्या येतील, तसेच क्वार्टर फायनलच्या विजेत्याला योग्य ते बक्षीससुद्धा दिले जाईल. चला तर मित्रांनो बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. तर मित्रांनो, पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय. कालच्याच महान भारत केसरी मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला पृथ्वीराज दादा खुटवळ यांचा आदत किंग बायजा आणि त्याच्यासोबत असू शकतो चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालणारा अमित दादांचा चिमण्या. मित्रांनो, चिमण्या आणि बायजा ही एवन जोडी उद्याच्या विसापूर मैदानात नक्कीच आपल्याला दिसू शकते. चांगला असा टॉपचा स्पीड आहे. मागे एकदा ही जोडी पाहिली होती तेव्हा एक नंबर केला होता या जोडीने आणि पुन्हा एकदा आपल्याला हा टॉपचा पायरा मित्रांनो बघायला मिळू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय साताऱ्याचे आणबान शान सातारा एक्सप्रेस बालमा आणि त्याच्यासोबत असू शकतो चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा सासवडकरांचा बादल. मित्रांनो, बालमाची कोरेगाव हिंदकेसरी मैदानात थोडक्यात हार झाली होती, चांगली अशी टक्कर दिली होती बालमाने आणि मित्रांनो बादलसुद्धा टॉपमध्ये पळतोय, त्याच्यामुळे हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. नक्कीच मित्रांनो बालमाचा लवकरच कमबॅक होईल आणि ह्या मैदानात देखील बालमा एक टॉपचा कमबॅक करताना आपल्याला दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय मिलिंद शेठ पाटील कोळसगाव यांचा भुंगा. मित्रांनो, भुंगा सध्या घाटावरतीच आहे आणि विठ्ठल नानांच्या दावणीत आहे आणि त्याच्यासोबत असू शकतो मित्रांनो विठ्ठल नानांचा टॉपमध्ये पळणारा तेजा. दोन्हीसुद्धा मित्रांनो नंदी नानांच्याच नियोजनात आहेत, त्याच्यामुळे हा घरचा साथ देखील आपल्या उद्याच्या या विसापूर मैदानात दिसू शकतो. टॉपचा स्पीड आहे भुंगाला आणि तेजाला, त्याच्यामुळे यासुद्धा जोडीला जबरदस्त असा आणि टॉपचा स्पीड लागेल आणि स्वतः नाना या गाडीवरती बसतात, त्यामुळे मित्रांनो ही सुद्धा गाडी गुलाल घेऊ शकते. दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय आत्ताच झालेल्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत गुलाल घेतलेला मानगरकरांचा वादळ आणि त्याच्यासोबत असू शकतो शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलट. मित्रांनो, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. वादळसुद्धा फॉर्मला आहे, बुलेटसुद्धा फॉर्मला आहे, त्याच्यामुळे हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या येणाऱ्या विसापूर म्हणजेच उद्याच्या मैदानात दिसू शकतो. चांगला असा स्पीड लागेल या सुद्धा गाडीला. हा सुद्धा मित्रांनो एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय मुंबई बिंजोडला देखील ही या जोडीचं वर्चस्व आहे आणि मित्रांनो घाटावरती सुद्धा जेव्हा जेव्हा हा जोड पळतो तेव्हा तेव्हा मित्रांनो ही गाडी गुलाल घेतेच. असा शेवाळे आबांचा पाखऱ्या आणि त्याच्यासोबत असू शकतो उर्मिलाताई गायकवाड मथुरा फार्म यांचा अर्जुन. मित्रांनो, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत आणि टॉपमध्येच पळतात आणि मोठ्या मोठ्या मैदानामध्ये या जोडीचं समीकरण जुळून येतं आणि चांगला असा स्पीड लागतो यासुद्धा जोडीला. हा सुद्धा उद्याच्या विसापूर मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर आणि त्याच्यासोबत असू शकतो चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा ओमकार ओमकार दादा आणि जगदीश बाप्पू शिंदे यांचा सोन्या बावीस अकरा. मित्रांनो, टॉपचा स्पीड लागतो यासुद्धा गाडीला. कॉकटेलची मित्रांनो आपल्याला माहितीच आहे, गटाला हार झाली होती तरीसुद्धा या येणाऱ्या मैदानात नक्कीच मित्रांनो कॉकटेल कमबॅक करेल. गाडी फॉल झाली होती कोरेगाव हिंदकेसरीला. तसेच मित्रांनो या म मैदानामध्ये पिस्टन आणि सोन्या हा सुद्धा घरचा साथ जबरदस्त पाळला होता. आणि मित्रांनो येणाऱ्या विसापूर मैदानात कॉकटेल आणि सोन्या आपला पलताना दिसू शकतो. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही मित्रांनो बघताय, आत्ताच झालेल्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात गुलाल घेतलेला आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो पब्लिकने गाडी लागली होती, जवळजवळ दुसरा क्रमांक झाला होता मित्रांनो बकासूरचा, परंतु गाडी फॉल झाल्यामुळे फायनलचा गुलाल भेटला बकासूर आणि सुंदरला. तसेच मित्रांनो चिक्क्याने आणि घोटच्या छोट्या सर्जाने सुद्धा खुला असा सेमी क्रमांक सात काढला होता, परंतु गाडी फॉल झाल्यामुळे या गाडीला निकाल भेटला नाही. आणि मित्रांनो आता येणाऱ्या विसापूर मैदानात चिक्की आणि बकासूर ही ए वन जोडी आपला पुन्हा एकदा पळताना दिसू शकते. अमित शेठ जगताप जे चिक्याचे मालक आहेत, नेहमी टॉपचंच नियोजन करतात चिक्याचं. आणि चिक्या आणि बकासूर हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच या मैदानात दिसू शकतो. जेव्हा जेव्हा हा जोड पडला आहे तेव्हा तेव्हा या जोडीने एक नंबर केला आहे. टॉपचा असा स्पीड आहे मित्रांनो या सुद्धा जोडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय संग्राम उदयसिंह पाटील यांचा उगलवाडीचा तेजा आणि त्याच्यासोबत असू शकतो बावधानकरांचे आनबान शान बावधानकरांचा लक्ष. ही सुद्धा ए वन जोडी मित्रांनो आपल्या येणाऱ्या मैदानामध्ये दिसू शकते. टॉपचा स्पीड आहे या सुद्धा जोडीला. तर मित्रांनो हे आहेत काही संभावित आणि टॉपचे पायरे. जर शंभर टक्के पायऱ्यांबद्दल जर अपडेट आली तर संध्याकाळी मित्रांनो पुन्हा एकदा आपली व्हिडिओ येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.